नमस्कार मित्रांनो, बाजरीच्या भाकरी करते व. आता काय रोज येऊन जाऊन स्वयंपाक काय चालू असणार आहे? सकाळच्या चपात्या, सांच्या बाजरीच्या भाकरी. आता काय भाकरी लय करत नाही, 4-5च करणार आहे. एक भाजली त्या टोपल्यात, एक तव्यावर आहे, अजून 2-3 करते. कारण सकाळच्या चपात्या भरलेलं वांग शिल्लक आहे, त्यामुळं मग ती आता जर आपण जास्त कालवण भगुल भरून भाकरी ठोकत बसलं का मग सकाळचं शिल्लक राहतं या शिळं. यात चपात्या येत्या काही खाली खाली चपात्या येत्या 2-3 तरी असतेल्या. ह्यांनी जेवल्या तरी मगाशी, मी पण खाल्लं होतं 3 वाजता, त्यामुळं जास्त काय भूक नाही. खाल्लं तर खायची थोडीशी, नाही तर मग राहिलं. ताई पण मगाशी जेवली, पोरं बी जेवले, ती दूध ही पोरासनी पाजायची, भाऊजीला ही काय तर भाऊजीला लागतंय ना गरम गरम, भाऊजीसाठी भाजी हाय हीच गरम करून देणार आहे भाऊजीला पण. जाळ पोळतंय बघा किती, हा लगेचच पोळतंय या माणसाला. पोळ्याला सोसत नाही, गारट सोसत नाही, काय नाही. घालते तर तव्यातच पालती, कारण चूल पेटवल्या पेटवल्या मी पहिल्यांदा भाकरीच करायला ठेवल्या त्या, त्यामुळं काय आर पडला नाही. अजून पहिला जाळ जळायचा आहे. ताराच्या भाकरी खमंग लागते त्या, खावायच्या वाटते त्या, करावं बी लागतं त्या येळाला बी तव्यात बी. आम्हाला बी खेड्याकडं असून सुद्धा आम्हाला असं येळाला आम्ही कधी बी करतो की कधीतरी आम्ही बी तव्यातल्या भाजतो. कडक भाजल्यानंतर तव्यात पण छान लागते ते. तुमचं सगळ्यांचं काय चाललंय? सगळ्यांचं जेवण झालं का? चहा पाणी झालं का? नाश्ता तर आता संध्याकाळचा काय नसतोयच. आता मी एवढ्या भाकरी करून घ्यायचं, भाज्या गरम करायचं, सकाळची भाजी आहे ती, दूध गरम करायची, लेकरासनी पाजायची, उकळून ठेवायची राहिलेली सकाळच्याला मग गरम केलं केलं नुसतं द्यायला येतंय ना. अनुजा अजून खेळतीयच आमची मातीतच. टाइम काय झालाय खेळती अनुजा, अनुराधा, अनुष्का, अंकिता मॅडम हाय त्या अभ्यास करते त्या, बापू बी हाय तिच्या साईडनं फिरतोय.
ताई दूध काढते म्हशीचं. ए संध्याकाळची शिळी घाल नको. तिने सांगतं शिटी वाजवते बघा, ते काय कुरकुल्यात आलेलं आहे की तसलं शिटी
धंबाक मध्ये.
टंबक मध्ये आली ती कसली धमाका धमाका खायचा, असा मोठा धमाका फोडायचा आणि त्यात निघतंय काय बी.
धंबाक मध्ये. धंबाक. देव देव एकदा म्हणजे
देव मेळा होता म्हणते काय बी लेकरांचं काय ते कुरकुऱ्यात तर बघा फुसकी हवाच असते. लेकरं त्याला 5-5 रुपये घालवते ती. लेकरांचं सुख आहे त्याच्या आज. काय करायचं, बालपण त्याला तर म्हणते ती. बालपण बालपण सारखी मज्जा कुठंच नाही. बालपण अनुभवता आलं पाहिजे. पहिल्या मुलासनी काटलं तर बालपण कुठलं काय व. आपली आई वडील आजोबा पंजोबा होते त्या काळात, ते बी लहान होतेच की. पण त्यांना कसं 8-9 वर्षाची झाली का गरिबी, कष्टाळू माणसं पहिली लय. आमचा आजोबा ही सांगायचे ना, आजोबापेक्षा आमच्या ताईचं वडीलच 9-10 वर्षाचा असल्यापासून दुसऱ्याच्या चाकरी करते. परिस्थितीच तशी हो. आई लहानपणी वारली, वडिलांनी दुसरं लग्न केलं, परिस्थिती लय नडती खरंच. आणि ती लहानपणापासून काम करून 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 आता गुडघं दुखत्यात तिच्या वडिलांचं. ही जर्मलचा तवा आहे बघा, ती अल्युमिनियमचा, त्यामुळे मला त्यात भाकर तशी टाकायला लागते या. ती हाय बघा की साईडनं किती आली त्याच्या. पळतंय आता आपल्याला, नंतर शेवट आंतिक संसाराला आपल्याला पळतंय का ती शेवटच्याला कळत पण नाही. काय करायचं, जीवन एक पाण्याचा बुडबुड आहे, स्थिर आहे तोपर्यंत जीवन आहे. आयुष्य ही कसं आहे की सांगताच येत नाही. आयुष्यामध्ये सुख दुःख सगळं आहे. मला वाटतं जेवढं सुख आहे तेवढंच असावं आपल्या नशिबात, दुःख ही नसूनच. पण असं पण जीवनाला आयुष्याला रंगच येत नाही की दुःख असल्याशिवाय. पण आपलं एकट्याचं थोडी आहे, साऱ्या जगात चालू आहे.
विचार जर बारकाव्यानं करायचा म्हणला तर लय म्हणजे लय विचित्र वाटतं आहे का नाही? आपली परिस्थिती, समोरच्याची परिस्थिती, अजून काय गोरगरीब कुटुंब आहे ती ऊसतोड्या करणारी. आता आमच्या शेजारीच ऊसतोडे आले ऊसाला, त्यांची लहान लहान मुलं सुद्धा त्यांची फडात असते ती ऊसाच्या. आमच्या अंकिता एवढी सुद्धा मुलं कामं करते ती, मोळ्या बांधते ती, उचलू लागते ती, तोडते ती ऊस सुद्धा. म्हणजे ते गरिबीला काडी काढायची परिस्थिती ती करायला मजबूर करते हो, बाकी काही नाही. परिस्थिती तीच चांगली असते तर कशाला मग ती एवढी एवढी बारकी पोरं घेऊन आई वडील आली असते. मस्त आपण म्हणतो त्या आई वडिलांनी मुलं शाळेत घालावती, ही करावा ती करावा, त्यांचं जीवन आहे भटकंती. आज ह्या ऊसाला तोडाय तर उद्या पुढच्या गावाच्या ऊसाला तोडाय, ती अशी फिरत राहायची आणि मुलांची सोय मग कशी होणार? बरोबर आहे का नाही? जाळ लय लागला बाबा. बारक्या काटक्या असल्या का नाही हे असं होतं, पाणी टाकायला लागतंय. पहिल्यांदा एक पहिला जाळ घातलेला चूल पेटवायसाठी, जळतोय ना अजून. एखादं लाकूड एक दोन लाकडं घातली का मग स्थिर जाळावरती मग भाकरी चांगल्या भाजते ते. किती झाल्या भाकरी? 3 झाले असतेल्या. 3च झाले. त्या एवढी एक करते आणि अजून एक कुत्र्याला करते. काय करायचं, 2 ताट भाकरी बघा घरात बी शिल्लक राहिले ते. ती वाळवून ठेवले तर त्याला तुकडं कधी करायचा योग्य ते काय माहिती. पहिल्या लोकांना ती सुद्धा शिळं तुकडं मिळत नव्हतं. आपल्या स्टेची झाल्या त्या पहिलं तेवढंच करायचे मापून, तेवढंच खायचे. आता केलं म्हणजे शिळं राहतंय, नाही करणं म्हणजे पुरत नाही, त्यामुळं घरात शिल्लक करावं लागतंय. आणि ज्यावेळेस जेवण नसेल त्यावेळेस नसतं भुका भुका इदुळाच करते, ताटे घेऊन बसते ती. आता खाऊन पिऊन थेरी झाले ती सगळी. आता कोणाचा कालवा आहे का भोवतानी? पोरं खेळते ती, पोरगी अभ्यास मोठी करतीये, जाणती नाही ती जवळ
आली मी, आली मी.
आली तर वरताई
कर म्हणा वाटतंय ग माझ्या जावला. झाली का भाकर?
दूध काढाय.
खाऊ काय?
हा गे जिरलं का तुझं?
किती खाल्लं बाया, लेकर बसली पाच मोठी आणि मी ताट घेऊन बसली, भुका लागली रे अजून दे खायला जाते आता घरात.
अर्धी खायला म्हणले आणि गेली घरात. चला मित्रांनो, झालं त्या भाकरी आता खाऊ द्या. ताईनं खाल्लं तरी भाजी आहे गरम करून. तुमचं काय चाललंय काय नाही कमेंट मधनं अपडेट तुमचं तर देत जावा, आमचं काय अपडेट तुम्हाला येतच राहतं या. भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.